आयुक्त साहेब, शहरात खुलेआम चालतो मटका, हे घ्या त्याचे पुरावे. आयुक्त साहेब, शहरात खुलेआम चालतो मटका, हे घ्या त्याचे पुरावे. सोलापूर शहरातील प्रमुख रस्ते, गल्लीबोळात थाटलेल्या टपऱ्या, पान दुकानातून खुलेआम मटका सुरू आहे. सकाळ संध्याकाळी ओपन क्लोजवर लाखो रुपये लावले जातात, पण सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे बिरुद घेतलेल्या पोलिसांना असा काही प्रकार सुरू असल्याचे माहीतच नाही. पोलीस आयुक्त म्हणतात, शहरात मटका सुरू नाही, असल्यास कारवाई करतो, पण शहरात हा धंदा राजरोसपणे सुरू आहे. त्यावर B&B न्यूजने टाकलेला हा प्रकाश. शहरातील MIDC, Jodbavi Peth, Faujdar Chavdi, jail road, Salgar Vasti, Vijapur Naka, Sadar Bazar या पोलीस ठाण्याच्या माध्यमातून अवैध व्यवसायावर नियंत्रण ठेवले जाणे अपेक्षित आहे. शिवाय गुन्हे रोखण्यासाठी विशेष गुन्हे शाखा स्थापन करण्यात आली आहे. पोलिसांपासून ते आयुक्तापर्यंतची मोठी यंत्रणा असतानाही शहरात मटका व्यवसाय तेजीत आहे. विशेष म्हणजे गजबजलेल्या VIP रस्त्यावरील टपऱ्या, पान दुकानातून मटकाचा व्यवसाय खुलेआम चालतो. ओपन क्लोजच्या आकड्याची फलके उघडपणे लावली असतात. मटका लावण्यासाठी सकाळ संध्याकाळी गर्दी या टपऱ्यांवर दिसते. दररोजच हे चित्र निदर्शनास येते, पण पोलिसांच्या निदर्शनास या गोष्टी येत नाहीत.